सावंतवाडी येथील न्यायालयातून पळून गेलेल्या बांगलादेशी आरोपीला इन्सुली पोलीस तपासणी नाक्यावर पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे सायंकाळी पकडण्यात आलं. त्यामुळे पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. सावंतवाडी पोलिसांनी न्यायालयात दुपारी हजर करण्यासाठी नेलेल्या बांगलादेशी आरोपीनं लघुशंकेसाठी जात असल्याचं सांगून पलायन केलं. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केली होती. सायंकाळी उशिरा इन्सुली पोलीस तपासणी नाक्यावर कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी राकेश चव्हाण, मयुरेश कमतनुरे, संजय हुंबे, नरेश कुडतरकर यांना संशयित महामार्गावरून लपत छपत येत असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी लागलीच त्याचा पाठलाग करत आरोपीला ताब्यात घेतलं. बांदा पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे आरोपी पुन्हा सापडल्यानं पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.